चालू केलंय बघा, ऊन कडक झाड पडलं होतं, झाडं आपली सुकायला लागली ती, म्हणून बघा ही टिबकची नळी चालू केली, आता मोटर चालू केली आहे बॅलरातनं, पाणी झाडं भिजवायला लागलो या. ती दादा आत्ताच गेलं चटणी घेऊन, ते तासभर माझा गेला त्यात वेळ. मग आता ही झाडं, ही चकूची झाडं बिडं लई सुकायला लागली ती, फकाट खट वाळून गेली ती, पाणीच पूर्ण बोरवर सुद्धा पूर्ण झालंय. काय माझी मला डोकं कसं करावं आणि ही झाडं कशी जगवावं, लय कोडं पडलं या. झाडं तरी चांगलं आलंय बघा, हो काही कशी आली झाडं, एक नंबर झाड आली का नाही, हिरवी गार झाडं. करंजाचं झाड लय भारी आलंय सगळ्यात, हो का कसलं झाड आलं या करंजाचं, हिरवं गार नुसतं आलं या. ही आता झाडं मी काय करतोय भिजवतो या, पाऊस जर आला तर लय बा लय भारी होतं या. झाडं बघत बघत ही दिवसभर चटणीची ऑर्डर ही घ्यायला लागते त्या सगळ्या होतं या. हॅलो, हा बोला की, gavthi punam मसाला. हा हा बोला की. पूनम हाय झोपली आहे घरात जरा. होय होय हाय बरं आहे जत. बर बर बर.
आता काय तर व्हिडिओ बघितला नाही, ते मसाला भरायला लागले, पॅकिंग करते.
हा हा ते जुना बघितला असेल.
हा, ते त्याच्यावरन बघितलं आणि त्याच्यावरच नंबर शोधला.
हा हा ते जुना हिडे होता मसाल्याचा.
हा, म्हणून म्हटलं लावून बघावा थोडासा.
हा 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 बर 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 चालतंय.
हा, चालतंय चालतंय.
चाल ठेवू का?
हा, ठेवा.
काय काय फॅन लोक फोनवर बोलायला सुद्धा करते ते आपुलकीनं. मी पण बोलत असतोय वेळ देऊन बघा, तुम्हाला सांगतो तेवढं आपलं लय वेळ नाही का, पाच सहा चार पाच मिनटं तर द्यायला लागते वेळ. वाटतं तेवढं सोपं नाही हो. कसं आहे ही सोशल मीडिया क्षेत्र जे आहे का, इज्जत दिली तरी इज्जत भेटते, बरोबर आहे का नाही सांगा. आपण जर त्यांना टाळाटाळ केली तर ते आपल्याला आयुष्यात पुन्हा मान सन्मान देत नाही ती. तसं आपण पण त्यांना इज्जत द्यायला लागते, त्यावेळेस आपल्याला सन्मान भेटतोय. आणि हेच न्यायचं आहे. किती पण आपल्या मागं आपण टेन्शनमध्ये किती का असना, लई टेन्शनमध्ये असतोय मी ह्या आठ पंधरा दिवसात, पण वेळ मात्र सगळ्यांना देतो. काय होईल ते होईल, पण आपलं टेन्शन त्यांना सांगत बसायचं नाही. त्यांचं पाच मिनटं का म्हणा त्यांना वेळ द्यायला लागतो बघा. आणि हे सगळं सकाळ धरणं अजून तुम्हाला सांगतो नुसत्या दुधावर आहे बघा. ही झाडाला थोडं थोडं का म्हणा सहज जगवावं लागतील ही झाडं सगळी. लय राहिलं थोडं थोडं तर ठीक आहे. आणि आजीन झाडं बघा टकाटक ठेवली ती, कुठं सुद्धा झाडात घाण ठेवलीच नाही. तुम्हाला मी इकडं दावतो बघा टकाटकमध्ये आहे का, अजिबात घाण कुठं दिसत नाही. एकदम ओके करून ठेवली ती आजीनं. ही मधनं मी रोटर त्या दिवशी गाठला होता, रोटर आलं होतं त्यावेळेस. ही झाडं आळं आळी सगळी सगळी तुम्हाला सांगतो खुरपण आजीने एकटीनं काढली ती. नग म्हणलं तर आजी ऐकत नाही, खुरपणच काढते. काय व्हायला लागलं मोटरला अजून कोणा ठाऊक.
काय राव डोकंच चालना, उचक्या मारा लागलं. मोटर ही चालती, वायर हालत होते, वायर त्यात खूप असली चांगली. ती बोर लय खराब झाला आहे हो, ती तीन कोपसा आहे का उचकी हाणत होतं असं. आता चालू झालं बघा. तर सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सण आलाय आता बहीण भावाचा. आम्हाला तर बहीण नाही, पर काय करायचं, बहिणी मस्त भरपूर कमवून ठेवली, ते बऱ्याच जणी येणार आहे त्या रक्षाबंधनला. आता ह्या आळं भरलं बघा, आता ह्या आळ्यात लावायचं. आळी बिन म्यात लय मोठी पण नाही ते, लय बारकी पण नाही ते. एकदा आळं आळं भरली का चार चार दिवस तर त्यांना पाणी लागत नाही. आणि ह्या झाडासनी माती टाकली होती, आता नवीन झाडं लावली त्यांना नाही माती टाकली, तर ह्या जुन्या झाडासनी मातीमध्ये मी टाकली होती बघा, चांगली चिकाट चिकाट माती, म्हणजे जेणेकरून वलावा राहतं. या मोरमात काय होतंय माहिती आहे का, मोरमात वलावा टिकत नाही काय नाही, माती टाकावी लागते या. त्या झाडांना पण मी म्हणतोय ट्रॅक्टर लावून जरा एक दोन चार खेपा तळ्याकाठच्या आणावं द्या जरा, आणि झाडाला टाकून घ्यावं, आळच करून घ्यावं त्या मातीचं, म्हणजे पाण्याला झाडं लवकर येत नाही ती. बरोबर आहे ना सांगा? तुमच्या तिकडं आपलं बरं आहे राव, एकदम काळी झार माती आहे. मिस कॉल देऊ नका दादानो बाबानो, बोला, बरोबर आहे ना? चुटका करते तेवढ्याच चुटका करते, मिस कॉल देते ती. निलेश भावाला दमवाच ठरवलं तिने. ती चक्कूचं झाड शिळीनं खाल्लं होतं पलीकडचं म्हणून बारकं राहिलं या. पण आता जसं वरखाचा डोस दिलाय आणि ती शेळ्या इकडून बंद केले आपल्या दोन शेळ्या आहेत ती तळ्याकडे नेताना मी तिकडून नेतो, तळ्याकडून फिरवून थोडं बांधायचे लगेच वाड्यात आणून थोडंफार इकडून तिकडून मकतलं चार एवढे एवढे मोठं टाकलं तरी होतंय, किंवा चुलत्याचं हा इथं त्या बांधाकडे थोडं वर पाडून टाकलं आता ज्या वेळभर गुंगती मका बिका चारायची. बाजरी बघायची का आपली, बघा गच्च आहे अजून आपली बाजरी गच्च आहे, ही कणिक गच्च आहे. हा ही कणिक आहे का ते कुठवर आहे, ते बघा इथवर आहे, म्हणजे अर्धी कणिक आहे. आणि अजून जर झाली एक चार पाच, अजून एक चार पोती चार पाच पोती जर झाली अजून कणिक लेवललाच येते बघा. ते कार सालभर सरत नाही, किती पण खाऊ द्या, शेती आहे तर सगळं आहे, खायापुरतं आपलं येतंय कसं पण, पण पावसान साथ दिली पाहिजे. पाऊस नाही पडणार का तर लय अवघड आहे. शेतकरी हाल लय बेकार बघा, सगळ्यात लय बेकार करणे. शेतकरी जगला तर सगळे व्यापार वर्ग बिझनेसमॅन सगळी जगते ती, कुठलं पण काय बी असू द्या, तर शेतकरी आहे तर सगळं आहे, नाहीतर नाही काय.
Unknown caller.
थांबा थांबा बाबा थांबा. हॅलो,
हॅलो, वर्धेवरून बोलते आहे.
हा बोला की. वर्धा?
अर- अर्चना डफळे. हा, मला पूनमताईची आजाराबद्दल माहित झालं. कशी आहे तब्येत आता?
होय होय, आहे की बरी आहे. होय होय. व्हिडिओमध्ये दिसत नाही ते, म्हणजे कसं आहे जा
हो का, काळजी घ्या आता भाऊ त्यांची.
ते कसं झालंय, जास्त तिला बोलायचं नाही म्हणून सांगितले, मग मीच घेत नाही बघ, काय करायचं लोड.
हा. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, पण आम्हाला त्यांची आठवण येते.
एक चार दिवस अजून चा अजून जरा चार दिवस विश्रांती दिली, मग पुन्हा आपलं परत आपलं रोजचं रुटीन लागतंय.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. काळजी घ्या दादा त्यांची. हा.
कसं आहे ते सगळं, ते चांगले आहे तर सगळं चांगलं आहे मसाल्याचा.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. खूप चांगले आहे तुमची व्हिडिओ, खूप छान आहे, मला खूप आवडतात आणि मी रोज डेली पाहते, दिवसातून चार जरी असते तरी पाहते.
धन्यवाद. ती जरी आजारी असली तर मग पुन्हा सगळा लोड पुन्हा आमच्यावर पडतोय ना, असं होतं.
हो हो हो, काळजी घ्या. तुम्ही खूप कष्ट करता, आम्हाला दिसते सगळं.
मग एक चार दिवस चार दिवस लोड का पडेना, पर पुन्हा तर आपलं नीट होते ना व्यवस्थित मसाला ही करायला ही.
हो हो हो. एक गोष्ट सांगू का भाऊ तुम्हाला?
हा सांगा की.
अं, तुमच्या त्या भावानी वहिनी जो सो दुरून दूर राहा जरा. खूप असे म्हणजे हा म्हणजे काहीच नाही आहे, खूप हे आहेत ते.
होय होय होय.
म्हणजे आम्हाला खूप, मला तर इतका राग आला तो मगाचा कालचा व्हिडिओ पाहून.
अहो आता अहो काय आता मी संपलं.
हो, खूपच मला वाईट वाटलं. कश कसे बोलतात ते, किती बे घाणेरडे आणि बेकार बोलतात. तुम्ही म्हणून सांगते, तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहे दादा, खूप मोठ्या मनाचे आहे. ताई पण, अं, पूनम ताई पण मोठ्या मनाची आहे, सगळ्यांचा विचार करते, सगळं सगळं करतात, तुम्ही पण करता, पण ते लोक ना तुम्हाला जीव नाही लावत ते लोक.
हा हा. शेवटी कसं आहे, कावळ्याच्या सरापान कावळ्याच्या सरापान काय मी काय मरत नाही.
हो हो, मला ते कालच खूपच वाईट वाटलं.
मला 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 अजून पन्नास वर्ष काय होत नाही.
नाही नाही नाही, तुम्हाला तुमचे तुमच्यावर तर सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्यांचे.
त्यानं त्यानं किती जरी केलं तर मी अजून पन्नास वर्ष मरत नाही.
हो हो. हो, नाही नाही नाही, तुम्हाला काहीच नाही होत, तुम्ही खूप स्वच्छ म्हणा.
ऍक्सिडेंट मध्ये कुठं जर मरलो पर आजारानं ह्यांना अजिबात मरत नाही, कुठं ठोकरून मरलो तरच.
हो हो.
पण हा असं मी अजिबात म्हणत नाही.
नाही, तुम्ही खूप स्वच्छ मनाचे आहे ना, तुम्ही कधी कोणाचं हा याच्या-
माझा रोज व्यायाम चालू आहे, हे हाय आहार चांगला आहे माझा.
हो हो. आणि तुम्ही तुम्ही आणि ताई काही टेन्शन घेऊ नका, तुमच्यासोबत आमचे सगळे अ, आशीर्वाद आहे, पूर्ण युट्यूब फॅमिली आहे.
हम्म. ओके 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 ओके.
कुठलीही काही अडचण असली तर आम्हाला फोन करा.
हो हो.
हो हो. आणि मी एक तुम्हाला रिक्वेस्ट करते, त्यांच्यापासून दूर राहा, काही तुम्ही जीव नका लावू आता याच्यानंतर.
चल लांब नाही नाही, आता लाव लावायला आता बंद केलंय सगळं, लावत नाही काय तसलं.
नाही नाही नाही, लावूच नका ते काहीच.
हां ते बंद केलंय.
म्हणजे म्हणजे मला तर कालचा व्हिडिओ पाहून असा बेकार वाटलं.
I आय आयतं द्यायचं हे सगळं बंद केलंय आता सगळं ते.
हो हो, बंदच करून टाका तुम्ही. तुम्ही मोठ्या मनाचे आहे, आम्हाला माहित आहे.
हम्म ते आज आजपर्यंत आयतं दिलेलं हे भोगाय आलं मला हो.
हो हो, आम्ही पाहतो ना, पाहतो आम्ही सगळं पाहतो.
हम्म मग काय.
नाही पण ते खरंच म्हणजे भाऊ, सख्खे भाऊ असे राहते, मी तर काल आश्चर्य वाटलं मला एकदम.
हम्म कसं आहे बा, जोपर्यंत खायला भेटतं तोपर्यंत सगळं चांगलं, सगळीजण चांगली भेटते.
हो हो हो, नक्की नक्की नक्की, तसंच आहे, तसंच आहे.
खायला भेटायचं बंद झालं का मग म्हणते बाद आहे.
हो हो, तसंच तसंच काही तर आता.
हम्म तसंच असतंय.
हो.
ओके, घ्या काळजी हं भाऊ.
चाल हो हो चालते चालते, ठेवू का?
आणि ताईची काळजी घ्या आणि लवकरात लवकर आमची म्हणजे आमचे आशीर्वाद आणि आम्ही देवाजवळ प्रार्थना करतो त्या लवकरात लवकर बऱ्या होईल.
ओके, धन्यवाद, thank you.
आणि तुमची लेकरं तर एकदम सोन्यासारखी आहे एकदम. <laughs> खूप छान बोलते ती अनुजा, तर खूपच छान बोलते.
होय होय
मला खूप आवड- मी आ- आवर्जून तिची व्हिडिओ पाहते.
होय होय.
<laughs> हा.
अहो, अनुला बघितलं का माझं टेन्शन निघून जातं माहिती आहे का?
हो, खूपच गोड आहे ती आणि तुमची तीनही मुली गोड आहेत आणि हुशार आहे, छान शिकवा त्यांना.
होय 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 होय.
काही टेन्शन घेऊ नका, काय करू आणि वरचा देव आपल्या पाठीशी आहे, सगळे युट्यूब फॅमिली तुमच्या पाठीशी आहे.
ओके ओके, धन्यवाद.
काही टेन्शन नका घेऊ, सगळं व्यवस्थित होईल. ठीक आहे दादा.
चालतंय. होय होय, चालतंय, ठेवू का?
हो हो.
हा.